नमस्कार. 14 जूनला महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की बकरी ईदच्या निमित्ताने त्या याचिकाकर्त्यांनी जी मागणी केली होती की कुर्बानीसाठी आम्हाला विशाळगडावरती परवानगी द्यावी. वास्तविक पाहता विशाळगडावरती ज्या याचिकाकर्त्यांनी परवानगी मागितली त्याच्यासाठीच आणि गट क्रमांक 19 एवढ्या जागेपुरती आणि बंदिस्त जागेमध्ये ते देखील शासन प्रशासनाच्या आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या घेऊनच या ठिकाणी परमिशन देण्यात यावी असा या ठिकाणचा आदेश आहे. परंतु विपर्यास असा करण्यात आला की संपूर्ण विशाळगडावरती बकरी ईदच्या निमित्ताने पशुबळीला माननीय उच्च न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. या संदर्भात नियम आणि अटींचा जर भंग झाला तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि याची पूर्णतः जबाबदारी ही जिल्हाधिकारी आणि त्या ठिकाणच्या प्रशासनाची असेल. वास्तविक पाहता गडावरती अशा प्रकारच्या गोष्टीला परवानगी मिळणं, हा निर्णय येणं हे दुर्दैवी आहे. परंतु असं असताना देखील जर या कुर्बानीसाठी परवानगी दिली जात असेल आणि त्या बकऱ्यांचे जे काही अवशेष शिल्लक राहत असतील ते विल्हेवाट नेमकी कशी लावणार आहे हे सुद्धा या याचिकाकर्त्यांकडनं लिखित स्वरूपात घेतलं पाहिजे. जर पर्यावरणाची हानी झाली तर राष्ट्रीय हरित लवादाकडे आम्ही तक्रार करणार आहोत. गड हा अस्मितेचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे आणि यावरती जर पावित्र्याचा भंग झाला, या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी करून पावित्र्यभंग झालं तर शिवप्रेमींच्या नाराजीला सुद्धा कुठेतरी रोषाला सामोरे जावं लागेल. शिवप्रेमी रस्त्यावरती उतरून याचा विरोध करतील हेही लक्षात घेतलं पाहिजे. या सर्व प्रकाराचं CCTV कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरण झालं पाहिजे आणि हिंदुत्ववादी गडप्रेमींनी याच्याविषयी शाहूवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दिलेली आहे. हिंदुत्ववाद्यांच्या उपस्थिती त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचं निरीक्षण करण्यासाठी की या न्यायालयाच्या निर्णयाचं पालन होतंय की नाही अशी मागणी या ठिकाणी आहे. नमस्कार.